नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणारे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 28 फेब्रुवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसंद्राई 2400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आवक 1178 क्विंटल, कमीत कमी 1500, सर्वसंद्राई 2000, जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 3 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वसंद्राई 2000, जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक 26 क्विंटल, कमीत कमी 800, सरसंद्राई 1450, जास्तीत जास्त 2100 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी आवक 51 क्विंटल, कमीत कमी 2200, सरसंद्राई 2600, जास्तीत जास्त 2800 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक 605 क्विंटल, कमीत कमी 500, सरसंद्राई 1400, जास्तीत जास्त 2300 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक 13,000 क्विंटल, कमीत कमी 1400 रुपये क्विंटल, सरसंद्राई 2000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 2600 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.